काय असणार आहे? गेस what, मी आहे किचनमध्ये, तर काय ब्लॉग असेल?
हाय.
ते मी अंडा राईस अंडा राईस बनवलाय. अंडा राईस बनेपर्यंत त्यांना आता जायचे नाईटला.
हा, काय करणार नाईट शिफ्ट मध्ये.
माझा विनायक माझा विनायक माझ्या घरी जाणार आहे मुंबईला.
शीट यार.
विनू मेथीचे दाणे. Samarth mom is Samarth dad. ती कणेरी रेडी झालेली आहे. मी उद्या जाणार आहे म्हणून मम्मी रडतीये.
नमस्कार मित्रांनो.
Snehal More YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. सो आजचा ब्लॉग काय असणार आहे? गेस what, मी आहे किचनमध्ये, तर काय ब्लॉग असेल? तर मी गार्गीची कणेरी आजी बनवते, गार्गीची आई. तर त्याचा ब्लॉग नक्की कशी बनवतो क्विकली, म्हणजे लगेच तयार होणारी कणेरी आहे. मम्मी
हाय.
काय बनव नंतर मग काहीतरी.
तू रेसिपी सांग ना, पहिले काय करते?
विनू बाटल्यावर खाले.
तर मम्मी आपल्याला रेसिपी सांगणार आहे नक्की कणेरी कशी बनवतात. मम्मी काय पहिले काय करतात?
पहिले तांदूळ धुवून थोडे भिजत ठेवायचे तर आणि मग ते भाजायचे असे कुरकुरीत होचपर्यंत.
हां.
बघ टेस्ट कर, कुरकुरीत आहेत का? कर कर आवाज येतोय का बघ.
हम्म
हा, मग तसे भाजायचे म्हणजे त्यानं कसं की लवकर खराब पण होत नाही आणि बा म्हणजे आपल्या मुलाला पचायला पण व्यवस्थित पडते, हेल्दी.
क्रिस्पी. हम्म हेल्दी,
आता गहू भिजवून ठेवले, ते पण तसेच भाजायचे तर कुरकुरीत होईपर्यंत गहू पण.
कुरकुरीत होईपर्यंत. ओके. इथे मी अंडा राईस अंडा राईस बनवलाय. अंडा राईस बनेपर्यंत पप्पांना धीर नव्हता.
हो.
हां, त्यांना आता जायचे नाईटला.
हा, काय करणार नाईट शिफ्ट म्हटल्यावर काम केलं पाहिजे ना.
<laughs> आणि ते एक बॉईल होत आहेत, झालेले आहेत. आणि ते गार्गीची कणेरी तयार होते.
आमचं ते बॉईल बाकी आहे अजून.
बॉईल झालेत. विनायक हाय कर.
हाय.
काय बोलणार माझ्या माझा विनायक माझा विनायक <laughs> माझा भाऊ विनायक, आपण लवकरच गेमिंग चॅनल खोलणार आहे, तर त्याला सपोर्ट करा.
येस. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब नसतं रे बाय विनू, सबस्क्राईब.
मग सब
हे बाय हे बाय
तू पण जाणार आहेस मुंबईला?
कुठे? तू जात असेल तर मी पण जाणार.
सो मी आता उद्या माझ्या घरी जाणार आहे मुंबईला.
शीट यार,
विनू
काय वाट लागली.
का वाटलं
हे बघ,
<laughs> गार्गी तिच्या मोठ्या मामासोबत फिरायला गेले. गार्गीला पण आपण लवकरच होपसो ते खाली जाऊन झोपतेच आता, ती झोपलीच असणार आहे. तर बघू आता काय होते. आता मम्मीने गहू टाकलेले आहेत. गहू पण क्रिस्पी होईपर्यंतच भाजणार ना?
हम्म.
लाईव्ह दाखवायचंच नाही.
लाईव्ह
लाईव्ह
लाईव्ह दाखवायला माहिती आहे ना घरामध्ये.
काय?
आता पप्पांनी शिव्या घातल्या तुला.
आता कशी गारू वर्षाची काय ग,
<laughs> दाखवू लाईव्ह मध्ये ते.
नको नको.
हा मग.
आता गारू वर्षाची आहे ना, म्हणून गहू जरा जास्त त्याच्यामध्ये घेतले.
हम्म.
ओ हे ते बोलतोय बघ कसं.
अच्छा
गव्हाचं प्रमाण म्हणजे सहा महिन्याच्या बाळानंतर गव्हाचं प्रमाण थोडं कमी घ्यायचं असतं, तांदळाचं प्रमाण जास्त असतं. पण आता तिला वर्ष होऊन गेले ना, बाहेरचं ती खाते म्हणजे तिला चपातीचं पण हे पोषण भेटायला पाहिजे ना त्यातून, म्हणून गहू जास्त घेतले त्याच्यात.
अच्छा. हा हा.
गरम आहे.
बस तुझे
ते बघ.
वाजलं वाजलं वाजलं.
कशाला ओटा ठव्या करतोस मग?
अरे मला इथे माझं बनवायचंय.
मग तू त्याच्यावर बनव ना.
हा, माझी रेसिपी हे कर.
नको तुझी रेसिपी, हगवण लागेल.
आज मी अंडा फ्राय बनवणार आहे. <laughs> तुला थोडी जातोय, मला बनवतोय. ती पहिले कढई नीट ठेव, कढई नीट ठेव.
मम्मी थकली बनवता बनवता. अरे भानसूरनी घे ना.
नाही नाही, विदाउट भांडखोर सगळं. तर गाईज, आपल्याला हे अंडे नंतर मधनं चिरून घ्यायचंय. तर भांडी नाही काढायची, चमच्यानेच मधनं कापायचं, नाहीतर
ही विनायकची रेसिपी
आत्ता दाखवते सगळं झाल्यावर.
दिसायला चांगलं दिसते.
झालं बोलणं, झालं बोलणं दादाशी.
हा नाही माहिती. आता मम्मीने डाळ टाकली. डाळ कुठ कुठली डाळ घेतलीस?
आता मसूरची होती, मसूरची टाकली, तुरीची टाकली, मुगाची टाकली. त्यांना पण चांगल्या भाजून घ्यायच्या आता.
गहू गहू भाजून झाले, तांदूळ आणि डाळ भाजते.
कसा लागतोय भात पप्पा?
मस्त, व्हेरी व्हेरी टेस्टी.
जो सीखा है आप ही से सीखा है सर.
अजून डाळ भाजते. मम्मी थकली.
गरम किती होत आहे एवढं.
मम्मी उद्या मी मुंबईला जाणार, रक्षाबंधनला येणार ना माझ्याकडे?
तुझ्या भावाहून यायला काय सांगू.
पप्पा येतील ना?
हा येईल.
आता मी नाही येणार, आता मी डायरेक्ट गणपती.
दत्त जयंती.
जया, मेथीचे दाणे. डाळ झालेली आहे, आता मेथीचे दाणे. हे थोड्या टाइम, लास्ट टाइम तर बोललेली आहे, थोड्या वेळाच भाजायचे.
हम्म. जास्त कडू होतं.
जास्त
कडू होतात.
जोरात बोल, माझा आवाज ब
कडू होतात.
ये अजून सगळं माहिती आहे अजून.
बस.
ब मम्मी मी गॅस बंद केली,
बंद केली.
गॅस बंद केली मी, म्हटलं झालं.
किती किचनवर बाजार आहे आपल्याला.
हे मग पौष्टिक आहे चांगलं उलट.
मग गार्गीसाठीच येते.
पाडून देऊ नको सांडवून.
नाही, लास्ट टाइमची
हा बाबा आहे काय?
जरा ते ठेवा टाकून.
गार्गीची जी कणेरी होती ती आली, बोलली खांद्यावरती झोपतेच आणि खाली गेली आणि झोपलेली आहे.
झोपला.
गार्गीची जी कणेरी होती ती तिने वरून काढली, पाडली किचन वरून, ती सर्व्हिस आणली.
सर्व सामान व्यवस्थित भर तुझं.
हा भरणार आता. खूप गरम होते खूप.
आणि हे काय?
काय
तर ती झोपूनच झोपूनच येते. Samarth is coming, Samarth mom is come, Samarth dad is come. Vlog चालू आहे. सो इथे कणेरी रेडी झालेली आहे.
नाही, मी इकडे.
मी उद्या जाणार आहे म्हणून मम्मी रडते. अगं मी येते की गणपतीला येणारच आहे. बघ ही रडते का?
सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली आईची लाडकी.
का रडते मम्मी? गेली निघून.